नमस्कार, मी शामराव mokashi आणि आता डेटा बनवण्यासाठी आता आपण राजेंद्रनगर पोस्ट ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि आज बी आपण एक 15-16 पत्र पाठवतो आहे आणि ह्याच्यात 3-3 अर्ज आहेत, त्याला 10,000 रुपयाचं कोर्ट फी, रेव्हेन्यू स्टॅम्प हे आहेत. जवळजवळ 13 पत्र आहेत, म्हणजे ते ठीक 39, जवळजवळ 40 एक अर्ज आहेत आणि त्या 40 अर्जांना बी 10-10 रुपयाची पोस्टाची तिकीट लावलेले आहेत. आणि आता ह्याच्यात भंगारची बी माहिती बाहेर येईल, राज्यातली सगळं आकडेवारी ही बाहेर येईल आणि अनेक विषय ह्याच्यात असल्यामुळं लवकरच एक महिना सव्वा महिन्यात यांच्याकडून आपणाला त्या RTOकडून पत्र येतील. आजची पत्र ही संभाजीनगर, नागपूर, लातूर, जालना, बीड, नांदेड, परभणी, मालेगाव या अशा RTOना ही आज 13-14 पत्रं आहेत, ती पाठवलेली आहेत. काही सोमवारी जातील, परवा पाठवले, थेरवा पाठवले, म्हणजे दररोजचं हे चालूच असतं. आणि आता मग रिक्षा परमिटचा डेटा बनला की तुमची ती रिक्षाची परमिट ही बंद होतील, हे मात्र तितकंच खरं आहे. का आता कोटा बी संपत आलेला आहे, कोटा पद्धत होती आणि आता परमिट काळ्या पिवळ्या रिक्षाची, काळा पिवळ्या रिक्षासाठी महाराष्ट्रात पुन्हा हा डेटा बनल्यानंतर शासनानं मंजूर केला की कुणालाही मिळणार नाहीत. आता तर मी तर म्हणेन मराठी नुसतं मराठी मराठी म्हणून आमचा धंदा आहे, स्थानिकांचा व्यवसाय आहे हे म्हणण्यापेक्षा स्थानिकांनी आता परमिट काढा जावा. नुसतंच आपण म्हणतोय भैयाजी येतोय, खोटी कागदपत्र देतोय, तो कणांना पैसे बी देतोय तिथं, आणखीन रिक्षा बी घेतोय नवीन कोरी गाडी आणि व्यवसाय बी करतोय कणांना. आता मराठी रिक्षावाले तर म्हणतात आता इथं काय व्यवसाय नाही, व्यवसाय नाही आपला, कसं काय व्हायचं, कसं काय व्हायचं. पण वस्तुस्थिती मात्र ही आहे, जे जे भैयाजी रिक्षाचं परमिट काढतायत ते ते मात्र 1300 ते 1400 रुपये, 1200 रुपये ही दररोजची बचत करत असतात, हे मात्र तितकं सत्य आहे. आणि मग आपली मराठी म्हणतायत काय आता रिक्षात काय दम नाही, काय मला भाडंच लागत नाही, आम्हाला पॅसेंजरच विचारत नाही. जर ज्या वेळेला पॅसेंजर विचारतायत 23 रुपयाचं भाडं असून द्या, 50 रुपयाचं असून द्या, तुम्ही नाही म्हणतायसा. मग आपलं एका जाग्यावर सगळे 10-20 गाववाले जमायचं आणि बाण्या मारत बसायचं, किंवा स्टेशनला थांबलं तर मला इकडचंच पॅसेंजर पाहिजे, तिकडचंच पॅसेंजर पाहिजे, हे मात्र चाललेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. वस्तुस्थिती स्वीकारून मराठी स्थानिकांनी त्या व्यवसायात पुढं आलं पाहिजे. नाहीतर बाबांनो आता परमिट बंद झाल्यानंतर मग ती कुणाला बी नाही, भैयाजीला बी नाही तर मराठीला बी नाही, काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट. तर एवढंच करा, लायसन बिल्ला नसला तरी ताबडतोब लायसन बिल्ला काढा जावा आणि काढा जावा RTOला जाऊन परमिट आणि घ्या रिक्षा आणि आपला स्वयंरोजगार चालू करा. स्थानिकांचाच हा व्यवसाय आहे. जर तुम्ही म्हणशीला काय नाही काय नाही त्याच्यात, तर जे काय आता बघा मुंबईतली जर मुंबई ठाण्यातली वसई विरारमधली जर तुम्हाला काय पर्सेंटेज रिक्षावाल्यांची बघितली ना, 95% हिंदी भाषिक आहेत, हे बी तितकंच खरं आहे ना. समोरून तुम्ही बघतायसा आणि ते घेतात गाड्या कणाना, काय त्यांच्याकडे पेपर कमी असले तरी ते खिशात 200 रुपयाची नोट ठेवतायत. हवालदारांना हात दिला की खिशात हात घालतायत, 200 रुपये देतात आणि चलो आगे, असला त्यांचा प्रकार आहे. मग आपण नुसतं म्हणायचं खोटं काम खोटं काम. आपल्याकडे सगळी कागदपत्र आहेत, स्थानिक आहोत आपण आणि हा तरी व्यवसाय स्थानिकांचा आहे. प्रत्येक मराठी तरुणानं प्रयत्न केला पाहिजे आपला हा व्यवसाय करण्यासाठी. प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढून व्यवसायात आलं पाहिजे. येणाऱ्या काळात त्याच्यात सुधारणा होतील आणि मग कायद्यानुसार ज्यावेळी कोर्टाचा निकाल होईल त्या टायमाला काय कायदे लागू होतील. आता बरेचसेच कायदे लागू होते, त्यांच्या मौखिक परीक्षा होतील, मराठी बोलता येते की नाही, किंवा एक वर्षापूर्वी परराज्यातून येऊन लायसन काढली त्यांना परमिट दिले, ती बी कायद्यानुसारच कॅन्सल होतील. त्याच्यामुळं बी काय आता प्रश्न येत नाही. पण आता डेटा बनवायचं हे काम बाबांनो चालू झालेलं आहे. आज बी आता मी राजनगर पोस्टातील तुम्हाला पत्र आता टाकतोय, माहिती आल्यानंतर डेटा बनेल आणि मग मात्र परमिट रिक्षाची बंद होतील, शासनाला तो मंजूर करावा लागेल. हे बी मात्र तितकंच सत्य आहे. तर आता मग प्रत्येक मराठी रिक्षा टॅक्सी चालकानं जावा, RTOला जावा, परमिट काढा जावा. आता वेळ दौडू नका मात्र. भैयाजी तर बघा विरार RTOमध्ये तर दररोजच्या 50, 60, 70 गाड्या पास होतात, सगळे भैयाजीच असतात, बोरलीला होतात, सगळ्या RTOमध्ये होतात. आणि मग मराठी लोक म्हणतात अरे काय आहे तेव्हा हे, काय रिक्षात आहे, काय रिक्षात आहे. पण हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे, कामधंदे नाहीत, नोकऱ्या नाहीत, बेकारांची संख्या वाढत आहे आणि कुठंतरी स्थानिकांनी आपली बेकारी थांबवण्यासाठी रिक्षाचं परमिट काढा, टॅक्सीचं काढा आणि आपला स्वयंरोजगार मात्र हा चालू करा, हे मात्र तुम्ही विसरू नका. धन्यवाद. मूछवाले mokashi YouTube पहा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करत राहा. मूछवाला mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, पाहत राहा, म्हणजे तुम्हाला एक एक गोष्ट माहिती पडेल. धन्यवाद. मूछवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, परमिट काढा, परमिट काढा, लायसन काढा, बिल्ले काढा. धन्यवाद.